Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मतदानाचं महाकव्हरेज घेता घेता आपण आता सुरगाणा तालुक्यात पोहोचलेलो आहोत आणि सुरगाणा तालुक्यातील बोरगाव या मतदान केंद्रावर आहोत. उमेदवार देखील आपल्यासोबत आहेत, भारतीताई पवार, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, उमेदवारांचा कसा उत्साह आहे, काय सांगाल?
जनतेचा प्रचंड चांगला असा उत्साह आम्ही बघतोय. सकाळपासून मी बऱ्याचशा भागात प्रवास करते, गावात पोचते आणि मी म्हणेल की लोकशाहीचा हा उत्सव प्रचंड मोठा उत्सव असताना तो साजरा होतोय आणि भारताची ओळख आहे की इथली लोकशाही बळकट आहे. त्या लोकशाहीमध्ये मतदानाचा विशेष असा एक महत्त्व आहे, विशेष असा एक अधिकार आहे आणि आज प्रत्येक जण तो अधिकार बजावतोय. माझ्या देशासाठी माझं असणारं कर्तव्य, जबाबदारी निष्ठेने पार पडण्यासाठी आज नागरिक आणि मोठ्या प्रमाणात प्रचंड उत्साहात सहभागी होत आहेत. मी आभारी आहे की सगळे मतदानासाठी घरातनं निघतायत, येतायत, पोचतायत आणि एक जागरूक नागरिक म्हणून भारताचे चांगले लोकशाही बळकट करणारे हे नागरिक म्हणून मी त्यांचा धन्यवाद देते की खूप चांगला त्यांनी प्रतिसाद या निवडणुकीत दिला आहे.
ताई, सुरगाणा तालुका आपण बघितला तर उष्णतेचे प्रमाण देखील आहे आणि काय अवघे काही तास मतदानाला उरलेले आहेत. शेवटी मतदारांना काय आवाहन करणार?
नक्कीच बघा, अवघे काही तास उरलेत. मी परत एकदा हात जोडते, मी विनंती करते की ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. ही निवडणूक सर्वात मोठी आहे. ही निवडणूक लोकसभेची आहे. या निवडणुकीतून आपला आपल्या देशाची रीतीनीती काय असणार आहे, आपल्या देशाचा पुढच्या भविष्यामध्ये असणाऱ्या काय नीती असतील, परराष्ट्र धोरण काय असेल, आर्थिक नीती काय असेल, शेतकऱ्यांसाठीचे प्रश्न आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. त्या बाबतीत सरकारची विशेष भूमिका असतील, धोरणं असतील, योजना असतील आणि एक महिला म्हणून, गरीब कल्याण म्हणून, युवा म्हणून, शेतकरी म्हणून एक चांगलं पाठबळ सगळ्यांनी द्यावं अशी मी विनंती करते. आणि परत एकदा सांगते की मतदान हे सगळ्यात मोठं योगदान आहे लोकशाहीला बळकट करणारं आणि म्हणून सर्वांनी या मतदानात मोठ्या उत्सवाने, मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करण्यासाठी सहभागी व्हा. आणि सुरगाण्यासारख्या माझ्या या तालुक्यातून सुद्धा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात येत आहेत, युवा दिसत आहेत, शेतकरी दिसत आहेत. तर असा हा उत्सव आम्ही आज जनतेकडून बघतोय.
धन्यवाद ताई, महाराष्ट्र क्रांतीला वेळ दिल्याबद्दल. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या ठिकाणी प्रशासनाने देखील मंडपाची व्यवस्था केलेली आहे आणि चांगल्या अशा व्यवस्था या ठिकाणी केलेल्या आहेत. म्हणून एकंदरीत आपण आता सुरगाणा तालुक्यातील जे गुलाबी गाव आहे भिंदघर त्या ठिकाणी भेट देणार आहोत आणि एकंदरीत त्या ठिकाणच्या मतदारांचा उत्साह कसा आहे ते देखील आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून जाणून घेणार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.